प्रभाग क्रमांक 10 मधून परिवर्तन विकास आघाडीला मतदारांचा वाढता प्रतिसाद. शिवरायांना नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात. खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सुनील गोटराम पाटील तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांच्या समस्या लक्षात घेता व मतदारांच्या आग्रहाखातीर विविध विकास कामे करण्यासाठी नगरसेवक पदाकरिता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार मेघा प्रसाद वाडकर, सर्वसाधारण महिला उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे तसेच सर्वसाधारण उमेदवार उबेद पटेल हे अधिकृत उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. शिळफाटा येथील हनुमान मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत शिवरायांना नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व उमेदवारावर स्थानिक रहिवासी असल्याने आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकास कामांकरिता मतदारांच्या आग्रहाखातर स्वतः निवडणूक लढविणार आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांनी या परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. प्रभागातील सर्व मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला असून मतदारांनी प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार मेघा वाडकर, दर्शना आंग्रे आणि उबेद पटेल यांना विजयाचा कौल दिला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील गोटराम पाटील यांनी यावेळी आमचा संपूर्ण पॅनल विकास कामांच्या जोरावर बहुमताने निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
प्रयत्न केला. नागरिकांचा प्रतिसाद आपणच पाहताय. सर्व घटकांना घेऊन, सर्व आमच्या नागरिकांना घेऊन हा निर्णय घेतला गेला आणि आपण बोलल्याप्रमाणे या ठिकाणचा उमेदवार दिले गेले, हे सर्वांच्या मताने दिले असल्यामुळे सर्व जण या ठिकाणी प्रामाणिकपणे त्यांचं काम करणारे, प्रत्येक कुटुंबातील माणूस काम करणारे त्यांच्यासाठी. आणि आपण बोलल्याप्रमाणे हा माझा जरी बालेकिल्ला असला तरी मात्र मी कुठलेही उमेदवार लादले नाही, तर आमच्या नागरिकांना घेऊन हा या ठिकाणी आम्ही हे निर्णय घेतलाय. नक्कीच हे उमेदवार देखील चांगल्या फरकाने निवडून येतील, कारण या ठिकाणी कमाल पाटलांनी देखील आम्ही अनेक वर्ष नेतृत्व केलं. हे अशी सारी मंडळी, राजेंद्र ठाकरेंनी या ठिकाणी नेतृत्व केलं, राजेंद्र फुके सारख्या नेतृत्व आमच्या पाठीशी आहे. आज आबांनी या ठिकाणी व्यापाऱ्यांचं अनेक वर्ष नेतृत्व करतात. ही सारी मंडळी या ठिकाणी एकमताने एकजुटीने आम्ही काम करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ही पाठीशी असलेली सारी मंडळी आज महिला भगिनी या ठिकाणी म्हणजे प्रत्येक कुठला कुठला भाड्याच्या आहे, या ठिकाणी कुठला कार्यकर्ता आम्ही आणला नाही आणि आणणारही नाही. आणि हे सर्व आमचे जे कुटुंबातील मंडळी या ठिकाणी प्रचारासाठी उतरलेत. नक्कीच हा विजय माझ्या या पॅनलचा असेल, माझ्या या सर्व उमेदवारांचा असेल आणि प्रचंड मताधिक्य नगराध्यक्षाच्या उमेदवाराला ते येतील यात मात्र शंका नाही. आणि आपल्या माध्यमातून मी एकच आव्हान करतो, मला शहरामध्ये फिरायचंय, परंतु या ठिकाणी माझे नागरिकांना, माझ्या शिळफाटा वासियांना मी आव्हान करेन तर प्रत्येकाने हा विकासाला मत देण्यासाठी आपण घेतलेला परिवर्तन हा एका विशिष्ट वृत्तीच्या विरोधात आपण हा निर्णय घेतलाय आणि या वृत्तीला आपण जर का हा परिवर्तन आपण जर घडवायचं असेल तर आपण घड्याळाला मत द्या, एवढंच मी आव्हान आपल्या माध्यमातून करतो. आणि माझ्या या सर्व पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्या, हेच आपल्या चरणी मी प्रार्थना पांडुरंग चरणी आणि माझ्या बजरंग बली चरणी करतो आणि आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो.
आपली निशाणी. सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो. सुनील भाऊ किती?
घड्याळ, घड्याळ, घड्याळ. अरे सकाळ, दुपार, संध्याकाळ.
घड्याळ, घड्याळ.